तर 12 वाजत आलं, या का अजून पत्ता नाही. मन बोलली 11 वाजेपर्यंत आई तू ये हॉटेलला, कॉफी ऑर्डर करून ठेव नाही तर चायची. तर मी आहे चाय ऑर्डर केले, भेसी खाया मागवले, पण या का अजून पत्ता नाही. या 15 मिनटं होऊन गेली, तर काय माहिती येते का नाही. बघीन 10-10 मिनटं थांबून बघीन, आली तर ठीक, नंतर जाते माझ्या घरा. तर काय करीन, ते मी आईला माझे खोटं बोलून आले, आबाला खोटं बोलले तुम्ही चला कॉलेजला. नाही कॉलेजच्या नावाखाली मी हिला आहे भेटाय आले. मग नशीब आहे कोण नाही आहे कोपऱ्यान हॉटेल आहे तर. तर कोणी गावाच्या माणसानं मला बघला ना तर फोटो काढून बापा वाट लागून जाईल मग इथं, इसा व्हायरल होईल ना मी. काय तर काय मध्ये मेसेज आला कोणाचा, मोबाईल बघते. मला वाटलं या मेसेज आली, बघते तर घे कंपनी या मेसेज आले, बॅलन्स खपणार आहे इसा मेसेज आले म्हणा. हां ही मी आहे वाट बघायला लागले, तर काय माहिती काय करते ती, येते का नाही. चाय थंडायला मग बघते 10 मिनटं थांबते ना जाते मग घरा. चाय पिते ना बिस्किट खाते, नाही तर पैसे माझ्या फुकट जातील. एक तर पप्पांच्या खिशांचे पैसे चोरून आणले मी. <laughs> काय तर तर बघू काय होते. तर 10 मिनटं थांबते ना. अया
काय शैले, कसं आहे तू? किती दिवसांनी भेटलास ना, किती दिवसांनी मी पण आलीस. काय करणार, तर आयुष्यच तसं आहे. कुठे ते पहिलेचे दिवस शाळेचे आणि कुठे ते आता आपण. आज योगायोग झाला, भेटावंसं वाटलं तुला, दोन शब्द सांगावे त्यासाठी मी माझा टाईम काढून आली. तुझ्यात तर फार चेंज झालास, तू किती किती वेगळा झालास आता, किती काला होता पहिला, किती होता गोरा, आता किती काला झालास.
कोणी मला काला बोलते. <laughs> तू कशी आहे मग? नाही नाही म्हणजे तू कशी आहे? मी तर एकदम एकदम मजेत आहे एकदम. तुला काय सांगू आता, किसं सांगू कसं सांगू तुला, पहिल्याचे काय किसं दिवस होते ते आपले. मन तर बाबा पहिल्या दिवस जाम आठवतात. नाही नाही मला तर पहिल्याचे दिवस खूप आठवतात. तुला कसं सांगू मी आता. पहिला तू पण कशी दिसत होती बापरे, आणि आता कशी दिसते नुसती हिरोईन. मग म्हणजे पहिला तू किती सुंदर कशी दिसत होती आणि आता किती ती सुंदर दिसतेस हिरोईनसारखी. हा ना. मग असं म्हणजे कसं कसं असते, म्हणजे कसं असते माहिती आहे का, लहानपणी किसं पण आपण म्हणजे कसे पण आपण दिसतात, पण आता मोठे झाले ना तर आपल्यामध्ये चेंजेस होतो. तसं तुझ्यात झालं आहे, माझ्यात मायामध्ये झालं आहे तसं. <laughs> बाकी किसं सांगू तुला, कसं सांगू, माझं पण मन तुझे आठवणीत थांबलेलं माहिती आहे का?
<laughs> आयुष्य खूप वेगळं वळण घेत गेलं हो ना.
हो, माझं म्हणजे कसं सांगू तुला आता, म्हणजे माझं पण मन आहे ना तुझ्या साठी थांबलं होतं. हो इसं हां.
आपण दुरावलो सहज न, इतकं सहज दुरावलो ना. कसं होतं पहिलं आणि कसं म्हणजे
दुरावणं सहज नव्हतं, पण सर्व थांबलं आणि ना कसं माहिती आहे का, सगळं सुटत गेलं, म्हणजे सुटत गेलं सगळं.
कधी कधी आपण आपल्या आयुष्यातून हरवतो, पण मनात तूच होता माझ्या.
मग मी पण तुझी म्हणजे म्हणजे मी पण तुझी किती वाट पाहायचो, तुझ्या फोनची कवडी वाट पाहायचो, पण तुझ्या फोन काय, तुझ्या मेसेज नाही काय नाही येत म्हणा, काय करीन. पण तू नाही म्हणजे तुझा फोन आणि मेसेज वगैरे काही येतच नव्हता मला. तुझ्या आठवणीतच मी पण असं म्हणजे तुझ्या आठवणीत म्हणजे हां तुझ्या आठवणीत असायचो असं. हो.
धैर्य नव्हतं, तू कदाचित विसरलास मला असं मला वाटत होतं.
मायेसारखा माणूस तुला विसरीन का? हां, म्हणजे माझ्यासारखा माणूस तुला कसं विसरू शकतो? हं? मला तर तू कवडी म्हणजे तुझी किती आठवण यायची, खूप तुझी आठवण यायची फार मला. आणि वाटायचं की तुझ्याशी बोलत राहू असं, म्हणजे तुझ्याशी बोलत राहावं असं, तुझा फोन आला तर मी म्हणजे कसं तुला म्हणजे कसं सांगू असं, म्हणजे असं माझ्या असं मला काय काय असं वाटायचं तुझ्याबद्दल, म्हणजे तुझ्याबद्दल मला असं असं वाटत. हां.
तुझं बोलणं ऐकून माझ्या डोळ्यामध्ये पाणी येतं असं मला वाटते की तू किती गोड बोलतोस. म्हणजे पहिला तू कसा बोलायचा, आता कसा बोलतो तू माझ्याशी, किती मला छान वाटतं माहिती आहे का. <laughs>
असं नाही म्हणजे असं नाही मी म्हणजे मी असं नाही, मी पहिल्यापासून गोडच बोलतो. हां, माया माया म्हणजे कसं मी पहिल्याशी सगळ्यांशी तिसाच बोलतो मी गोड. हां, आणि तू आज कसं विचार केला मला, आज मला भेटायला विचार केला, म्हणजे आज कसं तुला वाटलं भेटायला माया, ठरवलं मला?
मी म्हणजे मला तुझी सतत आठवण यायची, तर मी आता ठरवलं की तुला एकदा तर सर्व काही सांगून टाकावं. तर माझ्याकडून तुझ्यासाठी म्हणजे कसं सांगू तुला आता मी, चल सांगतेच, म्हणजे माझ्याकडून तुझ्यासाठी हो आहे असं.
<laughs> बापरे, अरे बाप्पा, मी ती कव्वापासून थांबलेलो ती होची वाट बघत, माहिती आहे का? मला काय माहिती तू, म्हणजे मला काय माहिती तू हो बोलशील असं, तरी पण मी तुझी होची वाट पाहत होतो. पण तो क्षण म्हणजे ती वेळ आता आली शेवटाली. कसं माहिती आहे का, माझ्या म्हणून तूच होती पहिलीपासून, पण मला म्हणजे भीती वाटायची तुला सांगण्याची. पण कधी आपलं बोलणं नव्हतं, किसं भेटणं नव्हतं, काही नव्हतं. तू तुझे कामन, मी आहे माये कामन, पण मी माया म्हणून होती तू आणि हाय आणि कायम रेन, हिचा माझा शब्द आहे तुला. पण तू मला आज शेवटाली माझं ते मन भरून आलं माझं. आता कसं किसं सांगू तुला मी, कसं सांगू, पण माझ्याकडून पण तुझ्यासाठी म्हणजे तुझ्यासाठी हो आहे असं. <laughs>
Thank you, खूप तुझे मनापासून आभार. परत कधी भेटायचं ते तुला मी सांगेन. पण चाय पण आपला थंडा झाला आणि बिस्किट पण आपले बोलणं ऐकत बसले. नेक्स्ट टाईम आपण <laughs> लवकरच येईल मी पण. मला पण घरची थोडी कामं होती म्हणून मला जमलं नाही टायमाला यायला. आता कसं सांगू तुला. ठीक आहे, आता निघूया आपण, वेळ पण भरपूर झाली. मी तुला तसं सांगेल, मेसेज करेल, आता कॉल करेल. चल बाय.
ठीक आहे, चालेल. मी तुझ्या कॉलची मी ते वाट बघत राहीन. हा का? तू मला कवा पण कॉल कर, नाही तर मेसेज. मी तुझ्यासाठी कवा पण रेडी आहे. तू सांग बस फक्त मला. हां, मला सांग फक्त तू. चल मग. हां, मी जाते. हां, तू पण जा, नीट जा. हां, चल बाय. अरे बाप्पा बाप्पा, म्हणून आता जीवन जीवाला काय माहिती कोणता देव पावलेला हिला. मला इन भेट्या बोलवला. माये जीवन जीव नाही, माया जीव नुसता खालवर होते, नुसता धक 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 धक. काय तर मग आता मला काय माहिती ही मला काय बोलणार होती तर. तर माया जीवन जीव नाही, नुसतं माझ्या पाय थरथरत होतं खाली टेबल आहे, माहिती आहे का? माया मी कोणाला सांगू? शांतपणे बसलं काय आणि ती काय बोलत गेली त्या उत्तर देत गेलो. जाऊ दे, एकदा सगळं नीट हेलं ना बास, आता काय टेन्शन नाही. चल बाय.